नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण एक स्ट्रीट फूड ट्राय करणार आहोत आज. आपण आज मसाला पावची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. मसाला पाव बनवण्यासाठी इथे आपण पाव घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे मी मोठ्या आकाराचा, एक टोमॅटो चिरून घेतला मोठ्या आकाराचा, शिमला मिरची चिरून घेतलेली आहे छोट्या आकाराची, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, मी ठेचूनच घेतले, तुम्हाला हवं तर तुम्ही पेस्ट करून घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे बटर घेतलेला आहे आपण, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. तुम्हाला इथे बटर यूज करायचं नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आपण सर्वप्रथम बटर घालून घेऊयात तव्यात थोडं. लगेच कांदा टाकून घेणार आहोत आपण. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतलाय, बघू शकता, मस्त. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. बारीक चिरलेल्या मिरच्या घालून घेते मी. मिनिटभर जरा परतून घेऊयात. लगेच आपण शिमला मिर्च टाकून घ्यायचं आहे. बटरमध्ये गार्लिकचा म्हणजे लसणाचा खूप छान असा सुगंध येतोय, मस्त. लगेचच आपण शिमला मिरची घालून घ्यायची आहे, म्हणजे ढोबळी मिरची. ढोबळी मिरची छान परतून घ्यायची आहे मिनिटभर. शिमला मिरची जरा मऊ झाली की लगेच आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम जरा बारीकच ठेवायचा आहे. शिमला मिर्च देखील छान अशी मऊ पडले. आता आपण टोमॅटो घालून घेऊया यात. पुन्हा एकदा परतून घ्यायचंय. टोमॅटो सुद्धा मऊ पडला पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला काही स्नॅक्स खायची इच्छा झाली ना तर अगदी दहा मिनिटातच बनणारी ही रेसिपी आहे. नक्की ट्राय करा, मुलांनाही मस्त खूप आवडेल, मुलंही आवडीने खातील. टोमॅटो परतायलाच ठेवलाय, तर लगेचच आपण वाटाणे घालून घेऊया, तेही छान शिजतील.
आणि गॅसचा फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. टोमॅटोही छान मऊ पडलाय. आता आपण ह्या स्टेजला यात मसाले घालून घ्यायचे आहेत. ते काश्मीरी मिरची पावडर घेतली मी एक चमच, ती घालून घ्यायची आहे. पावभाजी मसाला घेतलाय तो घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ. तुमचं बटर जर सॉल्टी असेल तर मिठाचं प्रमाण जरा जपूनच घाला. माझं अनसॉल्टी बटर होतं त्यामुळे मी जरा प्रमाणात घातलं. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. तुम्हाला इथे बटरच्या ऐवजी तेलाचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मस्त सुगंध सुटलाय मसाला टाकल्याबरोबर. इथे आपण थोडा पाण्याचा शिपका देऊन घेतोय, अगदी थोडा. भाजी पुन्हा एकदा आपण मिक्स करायची आहे व्यवस्थित. गॅसचा फ्लेम मी इथे बारीकच केलेला आहे आणि दोन मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवूयात. परफेक्ट, मस्त अशी आपली भाजी इथे रेडी झाली आहे. मस्त सुगंध तर काय छान येतोय, मस्त. आता आपण ही भाजी बाजूला करून घेऊया. आपल्याला इथे पाव भाजून घ्यायचे आहेत. इथे मी पाव घेतलेले आहेत, त्याला अशी मी मधून कट मारून घेतले, बघू शकता. या साईडून आपल्याला छान क्रिस्पी भाजून घ्यायचं आहे तव्यात. इथे बटर मी घातलेलं आहे, ते थोडं मेल्ट झालंय. आता पावाची लादी आहे ते आपण भाजायला ठेवूया याच्यावर. थोडी क्रिस्पी करायची आहे, जास्त नाही. पाव छान क्रिस्पी असं आपला भाजून निघालाय. आता आपल्याला ह्या साईडने सुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपण थोडं बटर घालून घेऊया. दुसऱ्या बाजूने आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. खाताना पण ना मग असा छान क्रंच येतो पावाचा. भाजी पण छान झाली आपली. कलर तर बघा किती सुंदर आलाय आणि वासही खूप छान येतोय, मस्तच. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. पुन्हा एकदा सगळ्या भाजीत कोथिंबीर मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आपल्याला या पावावर ठेवायची आहे, म्हणजे थोडी थोडी टाकून अशी स्प्रेड करून घ्यायची आहे.
अगदी दहा मिनिटातच बनतो हा मसाला पाव. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल, मुलंही खूप आवडीने खातील. पण असं बंद करून घेऊया. परफेक्ट. इथे आपली मसाला पाव रेडी आहे. थोडं वरतून टाकून घेऊया भाजी. पण लगेच प्लेटिंग करून घेऊया. इथे आपला मसाला पाव रेडी आहे. इथे आपला मसाला पाव रेडी आहे. वरतून थोडा कांदा टाकून घेऊया आणि आलू भुजिया घेतलाय मी. तुम्हाला होतं तुम्ही प्लेन शेवई घेऊ शकता. मस्तच. इथे आपला मसाला पाव रेडी आहे. इथे आपला मस्त असा चटकदार आणि चमचमीत मसाला पाव तयार झालेला आहे.